नमस्कार नमस्कार, कशा आहात? मजेत ना? SMS comment करा मित्रांनो, कमेंट करा आणि लाईक करा. नमस्कार नाथ शेतकऱ्यांचा. नमस्कार नमस्कार. काय चाललंय मग विशेष सांगा, कोणतं गाव ते सांगा. बोला पटापट मित्रांनो. या लवकर लवकर या भावानो, कुठे आहे सा तुम्ही? नमस्कार. लाईक करा मित्रांनो. लाईकचं बटन वरती लाईक बटन आहे बघा, 3 डॉटवर क्लिक करा आणि तिथं तुम्हाला लाईकचं बटन आहे, लाईक करा. जेवण वगैरे झालं का नाही? शॉर्ट्स फॉर्ममध्ये जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल लाईव्ह, तर उजव्या कोपऱ्यावर 3 डॉट आहेत, तिथे जाऊन तुम्ही लाईक करू शकताय. बोला पटापट, कोणतं गाव आहे ते आपण तुमचं? धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल आपल्या, thank you. आभारी आहोत मित्रांनो लाईव्हला आल्याबद्दल. पटापट मेसेज करा कोणतं गाव आहे ते. चला मेसेज केल्याच्या नंतर मला कळणार तुम्ही ह्या गावचे आहे. चला पटापट पाहूया. चौघजण आहे सा. जेवण का झालं का तुमचं सर्वांचं? जेवण झालं असेल तर कमेंट करा मित्रांनो. काल या नाही, आज येऊया म्हणलो लाईव्ह जरा करूया. वेदिका आमची गेली गावाला, मामाच्या इकडे वाळव्याला, वाळवे खुर्द येते. फोन आला होता मगाशी न्यायला या म्हणून, मी जाय नाही. आता उद्या सकाळी काम आहे किरकोळ, अर्जंट एक 3 कंबो मोबाईलचं जोडायचं आहेत. ते काही करून 10 वाजेपर्यंत मोबाईल द्यायचे आहेत, त्यामुळे लवकरच आपल्याला कोल्हापूरला जायला लागणार. तरी 7 वाजता तरी इथनं जायला लागणार. कमेंट करा मित्रांनो.
कमेंट करा, कमेंट करा. लवकरात लवकर बोला, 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 काहीतरी बोला. बोला, बोला, बोला. बाळूमामाच्या नावानं चांग भले, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. बोला लवकर मित्रांनो, कमेंट करा. कुठून आहात? कमेंट करा, कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. आणि जेवला का नाही हो तुम्ही? जेवण झालं का नाही ते कमेंट करा मित्रांनो. कमेंटला काय पैसे लागत नाहीत, त्यामुळं बोला. बोलला तर मैत्री वाढते मित्रांनो, मैत्री आपली वाढेल, त्यामुळं पटापट मेसेज करा, कमेंट करा. चला लवकर लवकरात लवकरला सांगा कोणतं गाव तुमचं. नवीन चॅनलवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा पटापट लवकर. चला लवकर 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 कमेंट करा आणि लाईक करा.